सगळ्यांनाच माहिती आहे की पालकमंत्रीपद आता आता निवडणुका पण झालेल्या आहेत त्या आणि सातारा जिल्ह्यामध्ये साधारणतः 4 मंत्रिपदं मिळाले, परंतु सातारा जिल्ह्यामध्ये 4 मंत्रिपदं मिळालेत, पण आत्ताच्या पालकमंत्रीपदाच्या बाबतीतचा जरा निर्णय हा जनसामान्यांच्यातनं जो सूर उठतोय त्याच्या संदर्भात मी प्रेस बोलवली आहे. कारण लोकांच्या मनात आत्ता पालकमंत्री हे खरे तर म्हटलं तर नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हेच पालकमंत्री या सातारा जिल्ह्याचे पाहिजेत असं सगळ्या जनमानसांनी सूर उमटतोय. आणि त्यासाठी जो आता जो काही निर्णय झालेला आहे तो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलावा आणि साताऱ्यात आपल्या साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान राखावा. शिवेंद्र बाबांना पालकमंत्री करून त्यांना पालकमंत्री दिले, पण ते लातूरचं दिले, पण ते आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाही आहे. त्याचा विचार करून देवाभाऊंनी ते पद बदलून बाबांना त्या ठिकाणी साताऱ्याचं पालकमंत्री देऊन त्यांचा सन्मान राखावा अशी आम्ही या निमित्तानं एक मागणी करतोय. खरं तर सातारा महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची मतं घेऊन बाबाराजे निवडून आलेले आहेत आणि कुठला क्रायटेरिया लावला पालकमंत्रीसाठी तर सगळ्यात जास्त आमदार ज्या जिल्ह्यामध्ये असतील त्या जिल्ह्यामध्ये त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा असे जर निकष लावला असेल तर निश्चितच इथं बाबाराजेंचा क्लेम होतोय आणि त्या पद्धतीनं आदरणीय बाबाराजेंना इथं साताऱ्याचं पालकमंत्रीपद सन्मानानं द्यावं असे या निमित्तानं मी आणि सातारा जनतेच्या वतीनं मी मागणी करत आहे. तसं जर आता तुम्ही न्यूज बघितलेले आहेत की गिरीश महाजन जे भाजपाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं सुद्धा आता स्थगिती आणली 2 ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तसंच हिथं निर्णय झाला पाहिजे आणि हिथले जे आत्ताचे पालकमंत्रीपद कुणाला दिलेलं आहे ते तिथं थांबवून त्याला स्थगिती देऊन 26 जानेवारीचा ध्वजारोहण करण्याचा मान आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांना मिळावा या निमित्तानं मी या प्रेसच्या निमित्तानं मी सातारा जनतेच्या वतीनं सांगू इच्छिते. जर साताराचा छत्रपतींचा वारसा घेऊन नुसते जन्माला आलेले हे नाहीत तर खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातले राजे आहेत ती आणि त्यांचा सन्मान भाजपानं राखावा असं मी या निमित्तानं सांगते. कारण आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं, तुम्हाला तर सगळे आता माहिती आहे पालकमंत्रीपद मिळाले, परंतु साताऱ्यामध्ये कुठंही उल्हास दिसत नाही, कुठंही आनंदाचं वातावरण दिसत नाही. पालकमंत्रीपद हे एवढं मोठं पद आहे तर ह्या पदाच्या जर पद मिळाल्यानंतर लोकांच्यात इतका अतिशय असा हे दिसायला पाहिजे, उत्साह दिसायला पाहिजे, तर ते कुठंच दिसत नाही, तर ती शोककळा असल्यागतच दिसायला लागले. ह्यातूनच तुम्हाला कळायला पाहिजे की साताऱ्यातली जनता ही नाराज आहे. अगदी सगळी बोलून दाखवत नाही, परंतु आम्हाला जर आदरणीय बाबाराजेंना जर मंत्रिपद दिलंय, परंतु त्यांना जर पालकमंत्रीपद देऊन जर साताऱ्यात त्यांचा सन्मान केला जात नसेल तर आम्ही या निर्णयावरती आहोत की 26 जानेवारीला जर त्यांना ध्वजारोहण करण्याचा जर मान दिला नाही आणि हा बदल करून त्यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद जर नाही दिलं तर आम्हाला उपोषणाचा सुद्धा मार्ग पत्करावा लागेल, अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि साताऱ्यातील सर्वात जास्त 2 नंबरच्या, महाराष्ट्रातील 2 नंबरचे मताधिक्य घेऊन ते खऱ्या अर्थानं जनतेचे मनातले राजे आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदारच नाही आहेत, तर ते खऱ्या अर्थानं लोकांच्या मनातले राजे झालेले आहेत, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आतापर्यंत साताऱ्याच्या ह्याच्यामध्ये पालकमंत्रीपद अनेक जणांनी भूषवले, त्याच्यामध्ये कैलासवासी आमचे म्हणजे आधारस्तंभ अभयसिंहराजे भोसले असतील, विलासकाका पाटील उंडाळकर असतील, त्याचबरोबर मी बघितलेले आहेत ते सांगते, आदरणीय वळसे पाटील असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी कधीही या पालकमंत्री पदाचा गैरवापर किंवा सातारा आणि जिल्हा किंवा तालुक्यांवरती दबाव टाकण्यासाठी कधीच केलेला नाही. असं पालकमंत्रीपद आणि बाबांच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर बाबाराजे हे सगळ्या नेत्यांना, सगळ्या जनतेला आणि पक्षाच्या वाढीसाठी सगळ्या नागरी युती शासनाच्या सगळ्या जे काय नेते आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन साताऱ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्यासाठी निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करतील, याचा आमच्या सगळ्या साताऱ्यातल्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील पूर्ण सातारा जिल्ह्यातल्या जनतेला विश्वास आहे. त्यामुळे आदरणीय देवेंद्र भाऊंनी आत्ता जो साताऱ्याचा जो निर्णय झालेला आहे तो बदलावा आणि श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद देऊन साताऱ्याच्या गादीचा सन्मान करावा आणि तसेच साताऱ्याच्या जनतेचाही विचारांचा, भावनांचा आदर राखून सन्मान करावा. या निमित्तानं मी एवढं मी सांगूचं काम ही केलेलंच आहे.
विधानसभेला तुम्ही त्यांचं काम केलं.
विधानसभेला मी शिवेंद्र बाबांचं काम केलेलंच आहे, मी अगदी जबाबदारीनं सांगते.
ताई, आपण असं म्हणू शकतो का की आमदार शंभूराजे देसाई या पालकमंत्र्यांच्या पदाला?
हां, हे बघा, मी व्यक्तिगत कोणाला विरोध नाहीये. जिथं क्रायटेरिया असा लावलेला आहे की जिथं जास्त आमदार आहेत तिथला पालकमंत्री व्हावा, ही आमची रास्त भूमिका आहे. आता जर आम्ही त्यांच्या नावाला विरोध करतोय, हे वैयक्तिक विरोध आमचा काही नाही. आता जर इथं बीजेपीचे जर 4 आमदार आहेत तर बीजेपीचाच, भाजपाचाच पालकमंत्री असावा असं आमचं मत आहे.
आता तुम्ही बाबांशी
मागणीला सपोर्ट, बाबांच्या वरती प्रेम करणारे, बाबांच्या वरती जे सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ह्या सगळ्यांचा सपोर्ट आहे.
नाही,
कोरेगाव विधानसभा
आता त्याच्यामध्ये कुणी
ठेकेदारांनी
मतदारसंघातला तुमच्यावर कोण दिसेना?
विधानसभा मतदारसंघाची आता प्रेस नाहीये. ज्या वेळेला मी सेपरेट घेईन ना त्यावेळेला कोरेगाव विधानसभेचा सविस्तर आढावा तुम्हाला मी देते.
ताई, तुम्हाला
तुम्ही कोरेगाव
सातारा तालुका म्हणून मी सातारा तालुक्यातच आहे.
तुमचं मतदान कुठं आहे?
माझं मतदान कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये येत नाही.
मग तिकडून
आता ज्या वेळेला जर निर्णय काय झाला तर मी सांगितले ना तुम्हाला उपोषणाचा मार्ग आहे, त्यावेळेला उपोषणाच्या वेळेला तुम्हाला दिसतील सगळे कार्यकर्ते.
आता तुम्ही उपोषणाचा इशारा दिला, तिकडे तुमच्या विरोधात तो उपोषणाचा शंभूराज देसाईंचे कार्यकर्ते दिसतील.
नाही नाही, ऐकतो व्यक्तिगत तुमचं
करू देत की, मला फरक पडत नाही त्याचा काय. माझी मागणी जी आहे ती मी इथं मागणी रास्त मागायला आली.
आज महाराष्ट्रामध्ये रायगड.
ऐका, ते त्या लाभार्थी बाबा ठीक आहे, म्हणजे आता आता तुम्ही प्रामाणिक आहे, ऐका, पण तुमच्या ऐका का मीडिया फक्त बातम्या
एक सांगतेय, त्यामुळं मी रास्त मागणी मी करते. हा, त्यांना मी एक सांगा, आता जर गिरीश महाजनांसारखे जर वरिष्ठ नेते आहेत त्यांचं जर स्थगिती आणू शकताय, बरोबर, दबाव तंत्र वापरून, मग इथं का होऊ शकत नाही साताऱ्यामध्ये?
ते असं कळलं की गिरीश महाजनच्या
सांगते, आम्ही पहिल्यापासून आमची नाळ ज्या घराशी ज्या छत्रपतींचा वारसा असलेल्या आदरणीय कैलासवासी भाऊसाहेब महाराज असतील त्यांचे आम्ही कार्यकर्ते आणि ओगन बाबाराजांचे आम्ही कार्यकर्ते आणि त्यांच्यावर त्या घरा म्हणजे याच्यावरती जर कुठं अन्याय होत असेल तर आम्ही ते अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आम्ही आता करतो.
अधिकृत माहिती आणि त्यावेळेला
वरिष्ठ पातळीवर काय झालं आपल्याला माहित नाही, फक्त आम्ही कार्यकर्ते म्हणून आमची जी भावना आहे ती आम्ही इथं मांडतोय की आम्हाला असं वाटतंय की सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे फक्त फक्त ना फक्त या ठिकाणी फक्त आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाच मिळावं. सगळे कार्यकर्ते निर्णय घेणार आहेत.
आता दुसरा विषय आहे की बाबा.
अहो, सदस्य तरी आहे का तुम्ही?
असं काय हे होत नाही, कारण सातारा राज्याचे ते नेते आहेत, त्याच्यामध्ये लातूर पण येतच ना, बरोबर ना.
हा.
मग सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी बसून सुद्धा ते राज्याचा सर्वांगीण विकास करू शकतात, असं थोडंच आहे का? तेव्हा फक्त जो निकष लावलेला आहे ना त्या निकषामध्ये कुणाचा तरी प्रेमापोटी दबावापोटी हा निर्णय झाला नाही पाहिजे, असं आमची रास्त भूमिका आहे.
शंभूराज देसाईचा स्वभाव थोडा कडक आहे प्रशासनाच्या बाबतीत, ते वचक ठेवून आहेत.
ते आता तुम्हाला आहे का ते व्यक्ती केंद्रीय पालकमंत्री आहेत म्हणून तुम्हीच म्हणताय म्हणून असं
नाही नाही, असं मला म्हणायचं नाही. जे आम्हाला आमचा अनुभव आहे ते फार की त्यांच्या मागे कोण ठेकेदार दिसतो का?
डीसी भेटायला येतोच का पैसे देतो.
बाबांच्या मागे 4-5 जण आहेतच ना कायमस्वरूपी ठेकेदार. मग असं असताना तुम्हाला मग हे का नको आहे चांगल्या कामासाठी?
ठेकेदारापेक्षा तुम्ही बाबांच्या कामाचे मग तुम्ही अजून जरा थोडीशी माहिती घ्या.
कुणाला द्यायचं आहे का?
ठेकेदार त्यांच्या मागे असतील किंवा पुढे असतील मला माहिती नाही, परंतु बाबांच्या कामाचा जो काम करण्याची पद्धत आहे ती सामान्य जनतेशी आहे, ठेकेदारांची नाही.
कुणाला द्यायचं आहे का? अमर अमर म्हणजे कोण?
मॅडम, बाबांच्या कामाची ऐका, अवैश्य राजापासून आम्ही पत्रकारिता ते त्यांचं बघितलंय.
बाबांच्या काम करण्याची पद्धत तुम्हालाही माहिती. हा, त्यामुळे साठी तुम्ही आहातच की, तुम्हाला जर तुम्ही आहातच ना.
अहो, असं कसं मॅडम म्हणता तुम्ही?
एखादा ठेकेदार जर चुकीच्या पद्धतीने काम करत असेल तर त्याला तुम्ही आहेच की, मीडिया आहेच की, तुम्ही तो विषय मांडला पाहिजे.
आता तुमच्या कोरेगावमध्ये.
मग तेच मला म्हणायचं आहे की सातारामध्ये पहिल्यांदा कमळ फुलले खासदारकीच्या वेळेला, बरोबर, लोकसभेमध्ये. मग सगळे आमदार जेवढे निवडून आले तेवढे छत्रपती उदयनराजेंना भेटून गेले आणि पहिल्यांदाच खासदारांनी तिथं मला वाटतं हे केलं की निकष कसे असतील ते बघितले पाहिजे. पण सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार भाजपाचे आहेत म्हणल्यानंतर भाजपाचाच पालकमंत्री व्हावा ही सुद्धा त्यांची सुद्धा तीच इच्छा आहे.
मी खासदारांना भेटणार का?
हो, भेटणार की, त्यासाठी भेटणार.